म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये दोन दिग्गज नेत्यांचं अस्तित्व पणाला लागलं होतं. हे दोन नेते म्हणजे sharad pawar आणि uddhav thackeray. मागच्या 2 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात झालेल्या फोडाफोडीचा सर्वाधिक फटका या दोन्ही नेत्यांना बसला होता. eknath shinde यांनी केलेल्या बंडामुळे uddhav thackeray यांना त्यांच्या मुख्यमंत्री पदासह मेहनतीनं वाढवलेल्या शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह गमावं लागलं होतं. तर ajit pawar यांनी केलेल्या बंडामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह गमावण्याची वेळ sharad pawar यांच्यावर आली होती. आता uddhav thackeray आणि sharad pawar यांचं राजकारण संपलं. नवा पक्ष आणि चिन्हासह लढणाऱ्या या दोन्ही नेत्यांची लोकसभा निवडणुकीत दानादान उडेल, त्यांच्यासमोर राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल असे दावे केले जात होते. मात्र प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीत जे काही घडलं त्यानं भल्या भल्या राजकीय तज्ज्ञांना अवाक केलं. या लोकसभा निवडणुकीत sharad pawar आणि uddhav thackeray यांनी त्यांचे पक्ष फोडणाऱ्या ajit pawar आणि eknath shinde यांच्यासह भाजपाचा निर्णायक पराभव घडवून आणला. uddhav thackeray यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं 9 तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षानं 8 जागा जिंकल्या. त्यामुळे राज्यातील मुख्य विरोधी आघाडी असलेल्या महाविकास आघाडीला 48 पैकी 31 जागा जिंकण्यात यश आलं. आता लोकसभा निवडणुकीप्रमाणेच आगामी विधानसभा निवडणुकीतही पवार आणि ठाकरेंचा ब्रँड चालून राज्यात सत्ता परिवर्तन होणार का याबाबतचे तर्कवितर्क लढवले जात आहेत. सध्याची राजकीय परिस्थिती, uddhav thackeray आणि sharad pawar यांच्या पक्षाचं बलाबल तसेच महाविकास आघाडीमधील एकजूट पाहता विधानसभा निवडणुकीत पवार आणि ठाकरेंची जादू महाराष्ट्रात चालणार का याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, लोकसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी महायुतीचा दारुण पराभव झाल्यानं आणि महाविकास आघाडीला अनपेक्षित असं यश मिळाल्यानं आता विधानसभा निवडणुकीत सत्ता परिवर्तन नक्की होईल असा ढोबळ दावा राज्यातील अनेक राजकीय विश्लेषकांकडून केला जात आहे. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी दिलेली साथ विचारात घेता विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधील घटक पक्षांचा आत्मविश्वास कमालीचा वाढलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वार्थानं बलाढ्य दिसत असलेल्या भाजपा आणि महायुती विरोधात लढताना uddhav thackeray यांनी दाखवलेली जिद्द, शरद पवारांचं नियोजन आणि या दोन्ही नेत्यांबाबत निर्माण झालेली प्रचंड सहानुभूती निर्णायक ठरली होती. अनेक मतदारसंघांमध्ये त्याचा एकतर्फी प्रभाव दिसून आला. त्यामुळे दोन्ही पक्षांचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीमध्येही हा सहानुभूतीचा फॅक्टर मोठ्या प्रमाणावर चालण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारसंघात uddhav thackeray आणि sharad pawar यांच्या विरोधात बंड करणाऱ्या नेत्यांना फटका बसल्याचं दिसून आलं.
त्यामुळे ठाकरे आणि पवारांना सोडून गेलेल्या आमदारांना विधानसभेत मोठ्या प्रमाणात लोकांच्या विरोधाचा सामना करावा लागू शकतो. तसेच त्यांच्या विरोधात पवार आणि ठाकरेंनी दिलेले उमेदवार विजयी होऊ शकतात असं चित्र आहे. आता लोकसभा निवडणुकीत sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांना मिळालेलं मतदान आणि विधानसभा मतदारसंघ निहाय मिळालेल्या आघाडीच्या अंदाजे आकड्याचा आढावा घेतल्यास बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमधून 21 जागा लढवणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एकूण मतदानापैकी 16.72% मतं मिळाली, तर अंदाजे 35 ते 40 विधानसभा मतदारसंघांमध्ये आघाडी मिळाली आहे. या आकडेवारीचा विचार केल्यास विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला यापेक्षा अधिक जागा मिळू शकतात. त्याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंना असलेल्या सहानुभूतीचा लोकसभेपेक्षा विधानसभा निवडणुकीत अधिक प्रभाव दिसू शकतो. दुसरीकडे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला लोकसभा निवडणुकीत 8 जागा आणि एकूण मतदानापैकी 10.27% मतं मिळाली. तसेच विधानसभा मतदारसंघ न्याय आढावा घ्यायचा झाल्यास शरदचंद्र पवार पक्षाला जवळपास 50 ते 55 मतदारसंघांमध्ये आघाडी मिळाल्याचा दावा केला जात आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे sharad pawar यांना सोडून गेलेल्या काही दिग्गज नेत्यांच्या मतदारसंघांमध्येही त्यांच्या पक्षाला मोठी आघाडी मिळालेली आहे. त्यामधून sharad pawar यांनी बांधलेला मतदार हा त्यांच्यासोबत असल्याचं सिद्ध झालं आहे. त्यामुळे लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही sharad pawar यांच्या पक्षाचा स्ट्राईक रेटही जबरदस्त राहण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला यश मिळाल्यास सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे sharad pawar गटाचे कार्यकर्ते अधिकच उत्साहाने काम करण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान या मुद्द्यांना पुढे करून लढण्याची शक्यता आहे. केंद्रात 10 वर्षांपासून सत्तेवर असलेले नरेंद्र मोदी आणि भाजपाचं कथित महाराष्ट्र विरोधी धोरण, महाराष्ट्रातून गुजरातमध्ये गेलेले प्रकल्प, मुंबईत गुजराती आणि परप्रांतीयांची वाढलेली अरेरावी, दरडोई उत्पन्नात राज्याची झालेली पिछाडी, केंद्राकडून इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राला कराचा मिळणारा कमी वाटा यावरून महाविकास आघाडी, भाजपा आणि महायुतीला घेरण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांमध्ये केलेली फोडाफोडी आणि sharad pawar व उद्धव ठाकरेंचं खच्चीकरण करण्याचा केलेला प्रयत्न या बाबीही महाराष्ट्राच्या अस्मितेशी जोडण्यात महाविकास आघाडीला यश आलंय. त्यामुळे भाजपाच्या एकंदरीत धोरणाबाबत नाराज असलेल्या मतदार मोठ्या प्रमाणावर उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या पक्षांकडे वळण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुती आणि भाजपाचं नुकसान करणारा तसेच महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडलेला आणखी एक मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण.
मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा समाजामध्ये निर्माण झालेल्या संतापाचा मोठा फटका भाजपा आणि महायुतीला बसला होता. तर उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांनी राज्यातील परिस्थितीचा अंदाज घेऊन अधिकाधिक मराठा उमेदवार दिले होते. तसेच ते विजयी सुद्धा झाले होते. सध्याची परिस्थिती पाहता मराठा आरक्षणाबाबत ठाकरे आणि sharad pawar यांनी ठोस आश्वासन दिलेलं नाही, पण विधानसभा निवडणुकीपूर्वी मराठा आरक्षणाबाबत मोगम घोषणा करून ते मराठा समाजाला आपल्या बाजूने वळवण्याची खेळी करू शकतात. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीतील अनपेक्षित यशानंतर महाविकास आघाडीमधील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षांमधील नेत्यांच्या महत्त्वाकांक्षांना धुमारे फुटले आहेत. तसेच कुणी किती जागा लढवायच्या आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा कुठल्या नेत्याला करायचं यावरून जुगलबंदी सुरू आहे. त्यातही महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा जिंकून मोठा पक्ष ठरल्यानं विधानसभेत सर्वाधिक जागा आणि मुख्यमंत्री पदावरून काँग्रेसकडून आक्रमक भूमिका घेतली जाऊ शकते. या परिस्थितीत sharad pawar आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊन काँग्रेसच्या महत्त्वाकांक्षांना लगाम घालू शकतात. तसेच मुख्यमंत्रीपद काँग्रेसला मिळू न देता आपल्याला हवी असलेली व्यक्ती मुख्यमंत्रीपदी आणू शकतात. एकूणच राज्यातील सध्याची परिस्थिती पाहता सगळी समीकरणं व्यवस्थित जुळून आली तर महाराष्ट्रातील आगामी राजकारण आणि सत्ताकारण हे sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या भोवती फिरण्याची शक्यता आहे. आता लोकसभेप्रमाणे विधानसभेतही पवार ठाकरे ब्रँड चालेल का याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.